राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर आज वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव झाला. शहरातील shivsena पक्ष कार्यालय सेना भवन परिसरात मित्रमंडळाच्या वतीने अब्दुल सत्तार यांचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. अब्दुल सत्तार यांना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसेच केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भ्रमणध्वनीवर शुभेच्छा देऊन अभिष्टचिंतन केले. सेनाभवन येथे आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यात विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर, लोकप्रतिनिधी, shivsena पदाधिकारी, कार्यकर्ते, अबाल ज्येष्ठापासून अनेकांनी अब्दुल सत्तार यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यात राजकीय, सामाजिक संस्था तसेच विविध संघटना, विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी आणि प्रशासनातील अधिकारी आदींचा समावेश होता. आयुष्यात मित्र जनाची कायम साथ लाभली असे स्पष्ट करीत आपण दिलेल्या शुभेच्छा माझ्यासाठी कायम प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन यावेळी अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले. अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त सिल्लोड येथे विविध सांस्कृतिक, क्रीडा, सामाजिक व समाज प्रबोधनपर कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहेत. सोमवार दिनांक रोजी अब्दुल सत्तार यांचा वाढदिवसानिमित्त SPL cricket स्पर्धेचे उद्घाटन व्यापारी महासंघाच्या वतीने अब्दुल सत्तार यांचा लाडूतुल्ला, इरा इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळा, शमशेर कोतवाल मित्रमंडळाच्या वतीने पेडातुल्ला, रईस मुजावर मित्रमंडळाच्या वतीने लाडूतुल्ला, माळी समाज बांधवांच्या वतीने साखरतुल्ला, तर नगरसेवक सुधाकर पाटील, मनोज झवर, प्रशांत क्षीरसागर व अमृत पटेल यांच्या वतीने ऑर्केस्ट्रा असे विविध कार्यक्रम संपन्न झाले आहेत. अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 2 मंगळवार रोजी शहरातील सेना भवनाच्या प्रांगणात पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते बांधकाम व इतर कामगार मंडळाच्या लाभार्थ्यांना सुरक्षा संचचे वितरण करण्यात येणार आहे. दुपारी 2 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी केले आहे. नामदार अब्दुल सत्तार यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम पाटील महाजन, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशवराव पाटील तायडे, नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, किशोर बलांडे, नंदकिशोर सहारे, shivsena तालुका प्रमुख देवदास पाटील लोखंडे, प्रभाकर काळे, केतन काजे, किशोर अग्रवाल, श्रीरंग पाटील साळवे, प्रताप प्रसाद, अशोक सूर्यवंशी, मोहम्मद हनीफ, महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, दीपाली भवर, कमलाबाई जयस्वाल, शांताबाई कवले, डॉक्टर संजय जामकर, मुरलीधर काळे, नासिर हुसेन, रवींद्र राजपूत, नाना साहेब रहाटे, नजीर अहमद, राजूबाबा काळे, सत्तार बागवान, गजानन महाजन, नगरसेवक शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, रऊफ बागवान, सुनील दुधे, सुधाकर पाटील, शेख सलीम हुसेन, अखिल वसईकर, प्रसाद क्षीरसागर, आसिफ बागवान, राजीव गौर, सत्तार हुसेन, जितू आरके, रईस पठाण, चांद बेग मिर्झा, मनोज जवर, शेख बाबर, मोईन खान पठाण, रतन कुमार डोबाळ, जुम्मा खान, शेख मोहसिन, मतीन देशमुख, बबलू पठाण, शेख सलीम, सोनसिंग चव्हाण, मोतीराम पांडळे, सय्यद जब्बार आदीसह shivsena पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध गावातील आजी माजी सरपंच, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, मित्रमंडळांचे सदस्य, समर्थकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.